आप देख रहे हैं चळवळ महाराष्ट्र न्यूज चैनल में आपका स्वागत है. मैं sillod शहर के स्नेह नगर में हूँ. यहाँ पे हमारे साथ में अकील वसेकर और जीतो आर के, यहाँ पे जैसे अनीस मामू यहाँ पे मौजूद है, हम उनसे जानकारी लेंगे. आज कार्यक्रम हुआ, ऑफिस का उद्घाटन हुआ.
आज जो है हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार, युवा नेतृत्व, जो नौजवानी की शान है sillod की, हमारे ऐसे नेता अब्दुल समीर अब्दुल सत्तार जो नगर अध्यक्ष के उम्मीदवार है, इनके प्रचार कार्यालय का जो है तो आज उद्घाटन हुआ. और मैं खास तौर पर ये बोलना चाहता हूँ कि हमारे वार्ड नंबर नौ, वार्ड नंबर तेरह, वार्ड नंबर आठ, वार्ड नंबर पाँच का ये जो है तो सेंटर पॉइंट था और ये होम ग्राउंड है, ये होम पिच है आमदार अब्दुल सत्तार साहब की, क्योंकि वो स्नेह नगर से ऐसा नेतृत्व जो पूरे महाराष्ट्र में उनको जाना जाता है आमदार अब्दुल सत्तार साहब को. और आज मुझे बहुत खुशी है क्या मेरे साथ में यहाँ के मेरे साथ में नगर सेवक हमारे अनीस भाई कुरैशी होंगे और हमारे जीतू आर के होंगे या हमारे दूसरे भाई जो यहाँ से टिकट मांग रहे हैं. देखो, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने घटना में सबको ये अधिकार दिया है, चुनने का अधिकार, खड़े रहने का अधिकार. वो तो कल बताएगा कि किसको टिकट मिलेगा, लेकिन हम सब स्नेह नगरवासी हम एकजुट के साथ में है.
जैसे कि यहाँ पे एक जानकारी ये भी मिली है कि जैसे भाई sillod शहर में काफ़ी कार्यक्रम हुए, काफ़ी उद्घाटन हुए, मगर यहाँ पे जो जनता ने जो विश्वास जो दिया है ना,
ये जो है तो आमदार अब्दुल सत्तार साहब का घर है स्नेह नगर, इसलिए ये जो पब्लिक उनके जो है मोहब्बत के खातिर उनके सुनने के लिए और हर एक एक नौजवान, हमारे जितने भी नौजवान हैं वो आमदार अब्दुल सत्तार साहब के साथ में रात दिन जो है तो खड़े हुए हैं.
sillod शहर में कितने ऑफिस ऐसे आज तक ओपन हो चुके हैं?
ये देखो, अभी तक जो है तो आमदार अब्दुल सत्तार साहब ने सिर्फ एक टिकट जो है तो उन्होंने जो है तो सभी को बताया कि वो एस टी का सीट है और वो विठ्ठल दादा सपकाळ है, उनको जो है तो उन्होंने डिक्लेयर किया. हमारे जैसा भी आदेश आएगा हमारे कार्यकर्ताओं को और जिसको भी टिकट देंगे आमदार अब्दुल सत्तार साहब, हम सब उनका जो है तो दिलो जान से काम करेंगे.
यहाँ पे ये भी जानकारी प्राप्त हुई है कि जैसे हमको टिकट नहीं भी मिलता है तो हम नाराज़ नहीं होंगे ना.
आज तक जो है तो स्नेह नगर वासी जो है तो हमेशा आमदार अब्दुल सत्तार साहब की ताकत बन के सामने आए हैं और इंशाअल्लाह इस बार भी हमारे जो है तो दलित भाई होंगे, हमारे मुस्लिम भाई होंगे, हमारे हिंदू भाई होंगे या जो भी समाज के होंगे, वो सब के सब आमदार अब्दुल सत्तार साहब के साथ में है. वो जिसको भी टिकट देंगे हम सब पूरे नौजवान उनके दिलो जान से काम करेंगे और आम अब्दुल समीर अब्दुल सत्तार को महाराष्ट्र में सब में बड़ी एक नंबर की लीड जो है तो हम जो है तो sillod से देंगे इंशाअल्लाह।
जैसे कि यहाँ पे जो जो sillod शहर में पार्टियों का उद्घाटन होता है और लोकार्पण होता है, वहाँ पे देखा गया कि नामदार अब्दुल सत्तार तो आम नागरिक के हाथ में कैंची दे के उसके हाथ से उद्घाटन करते।
अरे ये उनका बड़ापन है कि आमदार साहब जो है तो हर कार्यकर्ता को इंसाफ दिलाते हैं, और वो चाहे आम आदमी हो या आम पब्लिक हो या कोई भी हो, कोई भी जात का हो, उसको आगे करते हैं। इसलिए उन्होंने हर समाज को जो है तो अपने साथ में रखा। आज देख लिए मंच पे देखो, हर समाज का जो है तो नुमाइंदा वहाँ पर मौजूद था, हर समाज का आदमी जो है तो उनके साथ में था। इसलिए क्या आमदार अब्दुल सत्तार साहब सबको एक अपने साथ में रखते हैं और सबके साथ में इंसाफ करते हैं।
ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि आने वाली खबर आप तक फौरन पहुँचती रहे। इसी बात पर रुखसती जाएंगे। खुदा हाफिज़।
अरे कोण आला रे कोण आला? नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अब्दुल समीर साहब तुम आगे बढ़ो, अब्दुल समीर साहब तुम आगे बढ़ो. आज यहाँ पर नगराध्यक्ष पदचे लोकप्रिय उमेदवार अब्दुल समीर अब्दुल सत्तार साहेब यांच्या संपर्क कार्यालयाच्या भव्य उद्घाटन सोहळा या निमित्त येणारे सर्व मान्यवरांच्या हार्दिक हार्दिक स्वागत. नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? अब्दुल समीर साहब तुम आगे बढ़ो. सभी लोगों से, सभी नौजवान साथियों से, कार्यकर्ताओं से रिक्वेस्ट, गुजारिश है, सब बैठो.
जोरदार टाळ्या वाजवा. आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा.
संविधान शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्धांचा, शेतकरी कष्टकरी दीनदलिताच्या कयारी माजी मंत्री आमदार अब्दुल साहेबांचा.
माता रमाई महिला मंडळाच्या सर्व महिलांना विनंती करते की साहेबांचा या ठिकाणी सत्कार करण्यास.
स्वच्छतेची काळजी घेते आणि याच्यासोबतच मानवाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी शहरासाठी नगरपालिकेतून तयार होतात. आणि या नगरपालिकेनं मागच्या वीस वर्षापासून आपल्याला हे सगळं देण्याचं काम केलेलं आहे. आणि अब्दुल सत्तार साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी मला सांगायला थोडं म्हणजे काय म्हणजे लाजही वाटत नाही, त्याचं कारण असं आहे की मागच्या वीस वर्षात मी यांच्या विरोधातच होतो. निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याचे सर्व माझ्या मतदार आणि बांधवांनो, निवडणुकीचं वातावरण आहे, या आठ दिवसाच्या तारखाची घोषणा होणार आहे आणि त्याच्यानंतर खरी रणधुमाळी सुरू होणार आहे. आता जसं साहेबांनी सांगितलं की आज काही कोणाचं तिकीट फिक्स होणार नाही आणि म्हणून गोंधळ कोणी करू नका. खऱ्या अर्थानं ही निवडणुकीला आपल्याला सामोरे जाण्यासाठी मनानं आणि बुद्धीनं तयार व्हावं लागणार आहे. काय चाललंय या देशामध्ये?
आमदार अब्दुल आमदार अब्दुल सत्तार साहेब, उपस्थित सर्व मंच बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण बघितलं असेल की sillod शहर हे मराठवाड्यातील एक वाढतं झपाट्याने वाढणारं शहर आहे व शहराचा विकासाचा धुरा कोणी सांभाळला असेल तर ते आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी सांभाळलेला आहे. या ठिकाणी सांगायला हरकत नाही, मूलभूत पायाभूत जितकं शहर वाढलं, प्रत्येकाला घरकुल योजना असेल किंवा पिण्याचं पाणी असेल त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी केलेलं आहे.
असताना मोठे मोठे गड्डे होते. आज मी पाच मिनिटाच्या अंतरात माझ्या शेतात जाऊन बसतो आणि शेतातून या ठिकाणी पुन्हा घरी जेवायला घरी येतो. अशी परिस्थिती या शहराची आहे. या शहरामध्ये अनेक नेते येतील. आता तर काही लोक काही करायला लागले. अहो, सगळ्या जाती धर्माला न्याय देण्याचं काम या माणसाने केलं. आम्हाला तर साहेब तुमच्यावर अभिमान आहे. या ठिकाणी या शहरामध्ये इतक्या कमानीचं काम चालू आहे, सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम चालू आहे.
आजच्या कॉर्नर बैठकीच्या निमित्तानं समीर भैयाचा कार्यालयाचं संपर्क कार्यालय झालेलं आहे इथं आणि मंचवर बसलेले सगळे नेतागण, म्हणजे नाव घेतलं तर साहेब आपल्याकडं खूप मोठी लिस्ट बनली. आता आपण कसं तुम्ही आगे बढो हम तुम्हारे साथ है, इतकी लिस्ट झाली की नाव घेता घेता ते अर्ध भाषण संपून जातं. आता मी पाहिलं बीबी सी नगर मध्ये चलो साबारे चलो साबारे सापका सापका असं सब जा चलो दुर्गाबाई. अरे मी म्हणलं चला बाबा, आता इथे येऊन पाहतो तर अशा रॅल्या चालल्या की एक दोन तीन चार तर ऐकलं साहेब मी. मला बी म्हणणं आहे की साहेब माझा बी नंबर लावा सी नगर मध्ये.
राग मारू नका, माझं नाव अजेंड्यामध्येच आहे, तसं काही नाही, पण एक मजाकबाजी म्हणायला लागले. साहेब, कार्यक्रम होताना खूप छानपैकी होतात आणि मला आमदार साहेबांनी सगळे माझे आता संजू आरके असन, पारदेचे असन, हे बोलले. आमचा संपर्क सदाही पंचायत समिती, तहसील कार्यालयाला प्रत्येक कार्यकर्त्यापाशी आम्ही जातो आणि आपलं काम पाहतो साहेब. आम्ही लोकांना ठामपणे सांगतो, अरे भाऊजा चल काय करतो बोलतो बांगाई, आमचं काम कर. आणि आम्हाला सन्मानाने सगळे अधिकारी आमचं काम करतात, कारण कामाची क्षमता अशी आहे की आपल्यामुळे आमची आन बान शान, सोगाव सिल्लोडची शान अब्दुल सत्तार साहेब हा कामामध्ये बरकत देताना मला सरपंच पद दिलं साहेबांना. तवा प्रभाकर नाना सोबत होते. दुर्गाताई अढ़ाई साल के बाद में तुम बनो. अरे मला साहब, मेरे को किसकी तुरे बोलने की आदत नहीं. नाली को पानी नहीं आया, रोड नहीं होया, ये नहीं होया, वो नहीं, मी ऐकत नाही साहेब, माझं गरम डोकं आहे, मी कोणाला बोलून बसन. अरे दुर्गाताई तुम सही मारो, मैं पुरा निपट लेता, तुम्ही सगळं काम करा. साहेबाच्या म्हणल्याप्रमाणे अडीच वर्ष साहेबाच्या ह्या कानाच्या ह्या कानावर वगैरे येऊ दिला आणि मी ते काम करून धावलो. कारण की अडीच वर्ष माझे असे गेले तर आज मला लोक म्हणतात दुर्गाताई तुम्ही बहुत अच्छे थे.
मी सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केली, मी काही उपकार केले नाही. दुसरा लगेच निर्णय घेतला का आपल्या पुढे जामा मस्जिद हे तीन चारशे वर्ष पूर्वीची आहे, इथेही पन्नास टक्के मुस्लिम समाज बी राहतो. साहेबांच्या नावाने जय जवान जय किसान ही आठवण राहावी यासाठी मी या ठिकाणी प्रवेशद्वार बनवला, लाल बहादूर शास्त्री साहेबांचं नाव दिलं. ठिकाणी आम्ही जातीवाद केला नाही, कधी उपकार बी केले नाही कुणावर, परंतु जे ग्रामदैवत आहे त्यांचं नाव राहायला पाहिजे. त्यासाठी मी स्वतः आमच्या समाजाचे चोवीस घरं, चोवीस घरं होते आणि अकरा अकरा हिंदू बांधवांचे होते. मी ते तोडून रस्ता दहा फुटाचा होता त्याला चाळीस फुटाचा केला.